नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या लगन सराई आहे आणि त्याच्यामध्ये खूप लोकांची घाई असते की त्याच्यामध्ये पंडितला ते मुहूर्त विचारतात, तसेच सोने चांदी खरेदी करतात, तसेच कपडे झालं आणि रुखवताचं सामान असे भरपूर ते खरेदी करत असतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी मे आणि जूनमध्ये विवाह मुहूर्त नसल्यामुळे सर्व यजमान लोक दुविधामध्ये पडलेले आहेत. कारण यावर्षी मे महिन्यामध्ये 6 तारखेला आणि 8 मेला शुक्र आणि गुरु अस्ता असल्यामुळे लग्न विवाह मुहूर्त दाते पंचांगमध्ये दिलेले नसल्यामुळे खूप परेशानी होत आहे. तरी आपत्कालीन मुहूर्त आहेत, परंतु ते आपत्कालीन मुहूर्त ज्या माणसांना अतिघाई आहे त्यांनीच करावे ह्या मुहूर्तावरती लग्न, दुसऱ्यांनी कोणीही करू नये असे दाते पंचांगमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे. एप्रिल महिन्यामध्ये जे आहेत तारखा त्या अशा आहेत एकंदरीत 1 तारीख, 3 तारीख, 4 तारीख, 5 तारीख, त्यानंतर 18, 20, 21, 22, 26 आणि 28 ह्या एप्रिल महिन्यातल्या तारखा आहेत आणि मे महिन्यात 1 आणि 2 ह्या शेवटच्या तारखा आहेत.
सोने आणि सोन्याचा भाव आजचा 73,200 आहे, तर चांदी 81,500 चालू आहे सध्या. तर त्या लगनसराच्या हिशोबाने जसं ग्राहक पाहिजे तसं ग्राहक नाही आहे. जे ग्राहक 5 तोळे घ्यायला येते ते 2 तोळे 2.5 तोळ्यावर घेऊन ॲडजस्ट करत आहे सध्या. आणि एवढे भाव वाढल्यामुळं सध्या ग्राहकही संतुष्ट नाही आहे सोने घेण्यासाठी. भाव 75,000पर्यंत जातील असे गणित आहे सगळ्यांचं, पण भाव हे टिकतील की नाही हे नाही सांगू शकणार कोणी.
माझ्या इकडं कसं आहे, पूर्ण रुखवता सामान भेटतं आहे. हे शेणाई चोगडा वगैरे, हे बैलगाडी, साखरेचं रुखवत, पिठाचं रुखवत, हे हळदीचे दागिने वगैरे हे सर्व भेटतात. आणि अर्धेपेक्षा वस्तू मी स्वतः तयार करतो, त्यामुळे कसं आहे लोकांना कमी रेटमध्ये देऊ शकतो मी एकदम.
आणि लग्नसराईसाठी मागणी कशी असते बायकांची, मुलींची?
हो, खूप येतात ना, त्या हिशोबाने त्यांची रिक्वायरमेंट असते जसं त्या हिशोबाने आम्ही तयार करून देतो त्यांना. कोणी म्हणलं मला एंगेजमेंट रिंगसाठी पाहिजे, हळदीसाठी प्लेट पाहिजे, ते सुद्धा तयार करून देऊ शकतो आम्ही. फक्त फोटो दाखवा तुम्ही, तसं तयार करून देतो. मार्केटपेक्षा अर्ध्या रेटमध्ये भेटेल आपल्यापाशी असं आहे.
आता गिऱ्हाईक कसं आहे लग्नसराईचं?
हां, आता सध्या 4-5 दिवसांनी चांगलं आहे, मध्यंतरी कमी होतं, आता चांगलं आहे सध्या.
यावर्षी मे आणि जूनमध्ये फार कमी तिथी आहेत लग्नाच्या. नंतर दरवर्षी मे आणि जून जास्तीत जास्त लग्न असतात आणि यावर्षी मे महिन्यामध्ये फक्त एकच मुहूर्त आहे, 2-3 तारीख बस. तर मे महिना पूर्ण रिकामा असल्यामुळे मंडप डेकोरेशनवाल्यावर फार मोठं संकट आहे, कारण जे खर्च लागते ते खर्च यावर्षी निघणं सर्व शक्य आहे, कारण लेबर पेमेंटसुद्धा वाढलेलं आहे आणि भरपूर असे काही खर्च लागतात ते पुरे होणार नाही यावर्षी.